Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अळूची कुरकुरीत आणि खमंग भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये तीन चार मिरच्या टाकून याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. इथं मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला अळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि यांना बारीक आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला इथं दाखवते अळूची पानं कशी कट करायची ते. याच पद्धतीने सगळे अळूची पाने कट करून घ्यायची आहेत. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजपर्यंत आपण अळूची पाने म्हणलं की त्याच्यापासून फक्त अळूच्या वड्याच तयार करत आलेलो आहोत, पण त्याच अळूच्या पानांची जर आपण भजी केली तर तीही एकदम कुरकुरीत आणि भन्नाट लागतात. तुम्ही इथं बघू शकता मी सगळी अळूची पाने बारीक आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत. आता याला अगदी थोडं थोडं इथं मी कट करून घेणार आहे. तुम्ही इथं याला कट करून नाही घेतलं तरी देखील चालेल. इथं मी सगळे अळूची पाने बारीक आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत. आता याला आपण एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. इथं मी लसूण आणि मिरच्याची पेस्ट टाकलेली आहे. तसेच आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं मी थोडासा ओवा घेतलेला आहे आणि ओवा हा आपल्याला फक्त हातावरती चोळून टाकायचा आहे. ओवा टाकल्यामुळे भजी एकदम खमंग लागतात. इथं मी उभा आणि एकदम पातळ आकारामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला बेसन जास्तही वापरायचं नाही, फक्त हे चांगलं एकजीव होईल इतपत आपल्याला बेसन पीठ वापरायचं आहे. आता यामध्ये आपण आणखीन पाव वाटी बेसन पीठ टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं दोन तीन चमचे यामध्ये पाणी टाकून घेऊया.
तुम्ही इथं बघू शकता हे मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता याचे आपण भजी सोडून घेऊया. यासाठी इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून भजी सोडून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये जेवढे मावतील तेवढे भजी सोडून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे भजी फ्राय करून घेणार आहोत. दोन तीन मिनिट झाले की आपण याला पलटून घ्यायचं आहे. सध्याला पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये पाऊस आला की आपल्याला मस्तपैकी कुरकुरीत आणि खमंग असे भजी खायला भारी वाटतं. तर तुम्ही आळूच्या पानांची कुरकुरीत आणि खमंग भजी बनवून खाऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता भज्यांचा कलर बदललेला आहे आणि भजी फ्राय झालेले आहेत. आता यांना आपण काढून घेऊया आणि बाकीचे सगळे भजी याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की भजी किती कुरकुरीत बनलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे भजी फ्राय करून घेतलेले आहेत. एकदम मस्त खमंग आणि कुरकुरीत बनलेले आहेत. भजी बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. इथं मी तुम्हाला एक भजी ओपन करून दाखवते. तुम्ही इथं बघू शकता आतमधूनही चांगले फ्राय झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत बनलेले आहेत.